मित्रांनो नमस्कार. तुळशीच्या माळेमुळे नेमके कोणकोणते फायदे होतात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. तत्पूर्वी जर कधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेणेकरून नवनवीन व्हिडिओंचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील, तसेच नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत तुळशीची माळ गळ्यामध्ये घातल्याने नेमके कोणकोणते फायदे आपल्याला त्या ठिकाणी जाणून येतात. प्रामुख्याने बघायला गेलं तर तुळशीच्या माळेचे आरोग्याविषयी आणि त्यासोबतच धार्मिकदृष्ट्या खूप सारे फायदे आहे. तसेच आपल्या संस्कृतीमध्ये तुळशीच्या माळेचे फार महत्त्व आहे. वारकरी संप्रदायामध्ये देखील तुळशीच्या माळेला खूप मान्यता आहे. तुळशीच्या माळेला आपल्या संस्कृतीमध्ये फार महत्त्व आहे. भगवान विष्णूंना तुळसी प्रिय असल्यामुळे तिला हरिवल्लभा असे देखील म्हटले जाते. त्यामुळे आपण प्रत्येक नैवेद्यामध्ये, खास करून विष्णूंच्या नैवेद्यामध्ये तुळशीपत्राचा वापर करतो. पण मित्रांनो, तुम्हाला ही गोष्ट माहिती आहे का, जसे की तुळशीला आपल्या धार्मिक आणि संस्कृतीमध्ये फार मान्यता आहे, तसेच वारकरी संप्रदायामध्ये देखील मान्यता आहे, पण त्या तुळशीला आरोग्याविषयी देखील खूप मान्यता आहे. तर मग जाणून घेऊया, सर्वप्रथम आपण जाणून घेऊया आरोग्याविषयी नेमकं तुळशीला काय काय मान्यता आहेत किंवा त्याचे फायदे नेमके काय काय आहेत. तुळशीचे बरेच औषध बनवण्यासाठी वापर होतो. खास करून हंगामी दृष्ट्या जर कधी बघायला गेलं तर सर्दी पडसं, सर्दीच्या काळामध्ये, थंडीच्या काळामध्ये तुळशीचा वापर हा भरपूर केला जातो. चहामध्ये आपण जर कधी तुळस टाकून जर कधी त्याचं सेवन केल्यास, ते पेय जर कधी आपण घेतल्यास, चहा घेतल्यास आपल्याला सर्दी, खोकला, ताप तसे इतर खोकल्याच्या संबंधित, सर्दीच्या संबंधित विकारांपासून मुक्तता मिळते. त्यासोबतच प्रामुख्याने एका वैज्ञानिक संशोधनामध्ये कळून आलेलं आहे किंवा सांगण्यात आलेलं आहे, ते म्हटलं म्हणजे तुळशीची माळ गळ्यात घातल्याने मेंदू आणि मन यांना स्थिरता प्राप्त होते, मन शांत होतं, कामामध्ये एकाग्रता वाढते. त्यासोबतच जर कधी बघायला गेलं तर याला धार्मिकदृष्ट्या आणि वारकरी संप्रदायामध्ये देखील फार मान्यता आहे. ते म्हटलं म्हणजे जर कधी तुळशीची माळ आपण गळ्यामध्ये घालत असू तर मन शांत होते. त्यासोबतच काही आपल्यावरती ओढवून येणाऱ्या त्रासापासून, शारीरिक त्रासापासून आपली सुटका होते. सतत चालू असणारे घरामधील क्लेश, त्यासोबतच ऑफिसमधील ताण, जॉबच्या संबंधित काही अडचणी, व्यवसायाच्या संबंधित काही अडचणी, ह्या देखील गोष्टी आपल्याला तुळशीची माळ गळ्यात घातल्याने त्या ठिकाणी पॉझिटिव्ह अवेअरनेस तयार करण्यासाठी मदत करते. आता प्रामुख्याने तुळशीची माळ गळ्यामध्ये कशी घालावी किंवा त्याचे काय नियम असतात. प्रामुख्याने विष्णू मंदिरामध्ये जाऊन किंवा कृष्ण मंदिरामध्ये जाऊन तुळशीची माळ ही कृष्णाचरणी ठेवावी, विष्णूचरणी ठेवावी. सर्वप्रथम ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळेस जप करून ती माळ आपल्या उजव्या हातामध्ये धरावी. उजव्या हातामध्ये धरल्यानंतर आपण ओम कृष्णाय नमः किंवा कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः हा कृष्णप्रिय मंत्राचा त्या ठिकाणी 108 वेळेस पठण करून ती माळ आपण कृष्णचरणी लावूनच गळ्यात घालावी. आता गळ्यात घातल्यानंतर कोणकोणत्या गोष्टींचं आपल्याला काळजी घेणं गरजेचं आहे ते जाणून घेऊया. प्रामुख्याने तुळशीची माळ गळ्यामध्ये घातल्यानंतर जर कधी घरामध्ये काही अडचण असेल, म्हणजेच स्त्रियांच्या अडचणी, मासिक पाळी वगैरे जर कधी काही असेल तर त्या वेळेमध्ये कृष्णमाळ ही देवघरामध्ये काढून ठेवावी. दुसरी महत्त्वाची गोष्ट, मांसाहार टाळावा. आपण जर कधी मांसाहार करत असाल तर तुळशीची माळ गळ्यात घातल्यानंतर मांसाहार करणे हे आपल्याला प्रतिबंधित असतं. त्यासोबत दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपण तुळशीची माळ गळ्यात घातल्यानंतर अपशब्द वापरू शकत नाही. कोणत्याही व्यक्तीसोबत बोलताना आपण बोलणं आपलं सगळ्यात पहिले सुधरवणं गरजेचं असतं. तर मित्रांनो, हे आहे तुळशी माळेचे गळ्यात घालण्याचे वैज्ञानिकदृष्ट्या, आरोग्यदृष्ट्या आणि वैदिकदृष्ट्याचे फायदे. प्रामुख्याने ही व्हिडिओ आपल्याला कशी वाटली? जर कधी ही माहिती आपल्याला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. ही व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, आयकॉनला प्रेस करा, सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून नवनवीन व्हिडिओंचे अपडेट हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. प्रसाद राजहंस, RAJHANS ASTROLOGY NUMEROLOGY. धन्यवाद.